सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी बुधवार 3 सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात येणार असून 26 प्रभागांमध्ये कोणताही बदल नाहीये.
ओबीसी आरक्षणासह महापालिका निवडणूक घेण्यासाठी प्रभाग रचना तयार करण्यात आली आहे. ती निवडणूक आयोगाला सादर करण्यात आली. बुधवारी 3 सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात येणार आहे. सन 2017मधील प्रभाग रचना कायम ठेवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. 4 सदस्यांचे 24 आणि 3 सदस्यांचे 2 असे एकूण 102 सदस्यांचे 26 प्रभाग असणार आहेत. एका प्रभागाची रचना बदलली तर इतर सर्व प्रभागांवर त्याचे परिणाम होतील, म्हणून रचनेत कोणताही बदल केलेला नाही. जुनीच प्रभाग रचना निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आली. प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर त्यावर हरकती मागवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. यामध्ये नगरसेवक याप्रमाणे असतील. एकूण प्रभाग 26, 4 सदस्य प्रभाग 24, 3 सदस्य प्रभाग 2, नगरसेवकांची संख्या 102, महिला नगरसेविका 51. मागील सभेत महिला नगरसेविका होत्या 52, तर पुरुष नगरसेवक होते 50.